आजचा दिवस म्हणजे 31 ऑगस्ट हा भारतात भटके विमुक्त समाज स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. या समाजातील दारिद्र्य रेषेखालील जीवनमान जगणाऱ्या विमुक्त जाती व भटक्या जमातीतील लोकांचा विकास करण्यासाठी एका महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे, ज्याचं नाव आहे वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ. महाराष्ट्रातील या प्रवर्गातील नागरिकांचा आर्थिक व सामाजिक विकास करणे, या लोकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देणे, तसेच महाराष्ट्रातील बेरोजगारी कमी करून महाराष्ट्राचा औद्योगिक स्तर उंचावणे हे या महामंडळाचे उद्देश आहे. त्याचबरोबर या महामंडळातर्फे विविध योजना राबवल्या जातात. त्यामध्ये बीज भांडवल योजना, थेट कर्ज योजना, अनुदान योजना यांसारख्या योजनांचा समावेश आहे. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या योजनेविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. तसेच या महामंडळाविषयी अधिक माहिती घेण्यासाठी ww.vjnt.org या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.